कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
साई आदर्श परिवार मोठा करण्यामध्ये पत्रकारांचा मोठा वाटा आहे. त्यातून कुठंतरी उतराई होण्यासाठी आपण दरवर्षी पत्रकार दिनानिमित्तानं सर्वच पत्रकारांचा सन्मान करतो. साई आदर्शच्या जडणघडणीमध्ये सभासद, ठेवीदारांबरोबरच पत्रकार बांधवांचा मोलाचा वाटा आहे, असं प्रतिपादन साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे यांनी केलं. मंगळवारी दुपारी राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या मुख्य शाखेच्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये तालुक्यातील पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनाचं औचित्य साधून सन्मान सोहळा केला गेला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार करण नवले होते. व्यासपीठावर सुनील भुजाडी, विलास कुलकर्णी, संजय कोळसे, राजेंद्र वाडेकर यांची देखील हजेरी होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी साई आदर्श मल्टीस्टेटच्या कार्याचं कौतुक करून सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यात असलेलं योगदान हे प्रेरणादायी असल्याचं म्हटलंय.
आज साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने राहुरी तालुक्यातील पत्रकार बंधूंचा पत्रकार दिन तसेच संक्रांत या दोन्हीचे औचित्य साधून पत्रकार दिनाच्या निमित्ताने सन्मान करत तिळगुळ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि साई आदर्श मल्टीस्टेटचे जे काही ओव्हरऑल ब्रांचेस आणि त्यांचं ओव्हरऑल जे कामकाज आहे, त्यांचा जनतेचा त्या ब्रांचेसवर असलेला जो विश्वास आहे तो विश्वास अबाधित ठेवण्यामध्ये पत्रकारांची खूप मोठी भूमिका आहे असं विश्वस्त श्री कपाळे आप्पांनी जे विशद केलं आणि ज्या त्याचा जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद आणि वारंवार जे बातम्यांमधून वाचायला मिळतं, तर त्याच्यात निश्चित पत्रकारांची अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. आणि राहुरी तालुक्यातील आर्थिक अभिसरणामध्ये साई आदर्श मल्टीस्टेटला खूप खूप शुभेच्छा.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षीच आपण <clears throat> कायम सातत्यानं पत्रकारांचा साई आदर्श परिवार मोठं करण्यात खूप मोठा वाटा आहे. त्याच्यातून कुठंतरी उतराई होण्यासाठी आपण सर्वांचा सन्मान त्या ठिकाणी ठेवत असतो व सर्व प्रेमाने सर्व मित्रपरिवार, आणि पत्रकार बंधू कायम आपल्या कार्यक्रमास हजेरी लावित असतात आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात विनोदाने तो समारंभ आपला त्या ठिकाणी पार पडत असतो. तो आजही त्या ठिकाणी खूप पार पडलेला आहे. त्याबद्दल सर्व पत्रकार उपस्थित राहिले. <clears throat> त्याचप्रमाणे राहुरी तालुक्याचे पी आय सन्माननीय संजय ठेंगे साहेब हेही उपस्थित राहिले, त्यांनाही धन्यवाद देतो. सर्व पत्रकारांनाही धन्यवाद देतो. आणि साई आदर्श परिवाराच्या वतीनं <clears throat> मी ग्वाही देतो की साई आदर्श नगर जिल्ह्यामध्ये काम करीत असताना नगर जिल्ह्यात एकोणीस ब्रँचेसच्या माध्यमातून आपण साई आदर्श परिवार काम करतोय. अत्यंत चांगलं आणि पारदर्शक काम आजपर्यंत चालू आहे. इथून पुढे काळातही अत्यंत चांगल्या पद्धतीचं कामकाज आणून अजून अजून आम्ही काय काय देता येईल सभासदांना ते देण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि असंच प्रेम सर्वांनी साई आदर्श परिवारावर करावं अशीच या निमित्तानं विनंती.
पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी, सहारा ग्रुपचे अध्यक्ष रोमी दत्त, उपाध्यक्ष विवेक चतुर्वेदी, सचिव ई जे सुधीर यांनी या कार्यक्रमाला भेट दिली. यावेळी उद्योजक ऋषभ लोढा, शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, किशोर थोरात, अविनाश साबरे, दत्तात्रय साळुंके, रामेश्वर तोडमल, सचिन जाधव, दत्तात्रय दरंदले यांसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.